नवनवीन बातम्या पाहण्यासाठी क्रांती मराठी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. मंत्री धनंजय मुंडे राजीनामा देणार का? पहा काय म्हणाले माजी मंत्री दीपक केसरकर. नमस्कार मित्रांनो, क्रांती मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर जिल्ह्यात तीव्र संताप व्यक्त केला जात असून या प्रकरणी आता काही लोकप्रतिनिधींकडून थेट धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. या संदर्भात मंत्री धनंजय मुंडे राजीनामा देणार का, असा प्रश्न माजी मंत्री दीपक केसरकर यांना विचारला असता त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. पहा नेमकं काय म्हणले दीपक केसरकर.
गोष्ट असते की कुठलाही ज्यावेळेला पोलीस तपास असतो त्यावेळेला तो निपक्षपातीपणे झाला पाहिजे आणि त्याच्यामुळे कुठलाही आरोप जर धनंजय मुंडेंच्यावर सिद्ध झाला नसेल तर आता त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्याचं कुठलंही प्रयोजन दिसत नाही, कारण कुठल्याही गोष्टीमध्ये शेवटी राजकारण येतं. खरोखर कोणाचा संबंध असेल तर त्यांच्या संबंधात बोलणं ठीक आहे, परंतु तपासामध्ये असं कधीही निष्पन्न झालेलं नाही आहे की या प्रकरणी कोणाचा तपास आहे. आतापर्यंत जी आरोपीची नावं जाहीर झालेली आहेत त्याच्यापैकी काही लोक फरार आहेत. अगोदर त्यांना अटक करायला लागेल, त्यानंतर निपक्षपाती चौकशी होईल. त्याच्यामध्ये मला कुठलीही शंका वाटत नाही. महाराष्ट्राची ती परंपरा राहिलेली आहे. हे बघा, आरोपी हा आरोपी असतो, तो कोणाचा मित्र आहे, तो कोणाचा नातलग आहे, या गोष्टीला फारसं महत्त्व नसतं. शेवटी आरोपीचं नाव एकदा पोलिसांनी जाहीर केलं की त्याला अटक करणार, 100% अटक करणार. याच्यामध्ये तुम्ही कुठलीही शंका मनामध्ये बाळगू नये असं मला वाटतं. आणि शेवटी यंत्रणा ही काय त्या जिल्ह्यापुरती मर्यादित नसते, राज्याची यंत्रणा आहे आणि ज्यावेळेला राज्याचे गृहमंत्री जाहीर करतात त्यावेळेला लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे असं मला वाटतं.
बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर व बीड जिल्ह्यात होत असलेल्या इतर प्रकरणावरून मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून केली जात आहे. या संदर्भात शिंदे गटाचे माजी मंत्री दीपक केसरकर यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.